नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण iyatta dahavi Marathi मीडियमच्या मुलांसाठी वर्ग समीकरणांचा जो sankirna prashnsangrah 2 आहे तो या ठिकाणी आपण सोडवत आहे. जर तुम्हाला या आधीची व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया नववा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. पुस्तकातून डायरेक्ट वाचत आहे. एका वर्ग समीकरणांच्या दोन मुळांची बेरीज 5. ठीक आहे, म्हणजे लिहित लिहित जाऊया. काय सांगितलेले आहे तर दोन मुळांची बेरीज ही किती दिलेली आहे आपल्याला, 5 इतकी दिलेली आहे. त्यांच्या घनांची बेरीज 35 दिलेली आहे आणि अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, तर 35 दिलेले आहे. ठीक आहे, तर ते vargsamikaran कोणते हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता vargsamikaran जर आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला काय फॉर्मॅट आणायला लागतो बघा, तर x वर्ग वजा अल्फा अधिक बीटा x अधिक अल्फा बीटा बरोबर 0 हे आपल्याला पाहिजे असतं, बरोबर आहे. आता अल्फा अधिक बीटाची किंमत तर आपल्याला माहिती आहे जी की दिलेली आहे. आता अल्फा गुणिले बीटा माहिती आहे का आपल्याला? नाही दिलेला, म्हणजे ते आधी आपल्याला काढून घ्यावं लागेल, बरोबर. म्हणून काय असणार आहे बघा, अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर काय असणार आहे सूत्र आपलं, अल्फा अधिक बीटाचा घन वजा 3 अल्फा बीटा कंसात अल्फा अधिक बीटा हे आपलं काय असणार आहे सूत्र असणार आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचे आहेत, किमती टाकायच्या आहेत. आता अल्फा घन अधिक बीटा घन किती आहे, 35 आहे, त्यामुळे ते 35 या ठिकाणी लिहिले. अल्फा अधिक बीटाचा घन म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे, 5चा घन वजा 3 अल्फा बीटा आणि कंसात काय असणार आहे इथं 5 असणार आहे, कारण अल्फा अधिक बीटाची किंमत किती आहे, 5 आहे. ठीक आहे, हे 35 तसेच ठेवले इथं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा 5 5 25, 25 5 125 आले आणि वजा 5 त्रिक किती झाले 15 अल्फा बीटा. ठीक आहे, हे वजा या ठिकाणी घेतले आणि हे इकडे घेतले, वजा झाले. ठीक आहे, हे वजा 15 अल्फा बीटा होतं ते या साईडला घेतल्यामुळे काय झाले, धन झाले, म्हणजे 15 अल्फा बीटा झाले आणि हे अधिक होते ते तिकडे गेल्यानंतर काय झाले, वजा झाले. ठीक आहे, म्हणजेच 15 अल्फा बीटा बरोबर किती आले बघा 0, इथं आले 9, अल्फा बीटा बरोबर 90 भागिले 15. आडवा भागाकार आलेला आहे, तो जमत नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. 15 एके 15, 15 सख्ख 90, म्हणून अल्फा गुणिले बीटा किती आलेला आहे आपलं 6 आलेलं आहे, म्हणून ते vargsamikaran काय असणार आहे? एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर 0 असतं, बरोबर आहे. त्यात आपल्याला फक्त किमती टाकायचे आहेत. आता हे एक्स वर्ग तर तसेच राहिले, बरोबर, वजा अल्फा अधिक बीटा किती होतं तर 5, 5 एक्स आले, अधिक अल्फा गुणिले बीटा 6 बरोबर 0, म्हणजे हे झाले आपलं उत्तर. आपल्याला काय करायला सांगितलं होतं? वर्गसमीकरण तयार करायला सांगितलं होतं आणि ते आपण या ठिकाणी केलेलं आहे. आता जाऊया आपण दहाव्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या दहावीच्या मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, बघूया दहावा प्रश्न. दहावा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. त्याचं जे समीकरण आहे ते आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. काय सांगितलेलं आहे प्रश्न बघा, असे वर्गसमीकरण तयार करा की, म्हणजे आपल्याला नवीन वर्गसमीकरण तयार करायचं आहे ज्याची मुळे इथं बघा 2x वर्ग अधिक 2 कंसात p अधिक q x अधिक p वर्ग अधिक q वर्ग बरोबर 0 या वर्ग समीकरणाच्या मुळांच्या बेरजेचा वर्ग, म्हणजे हे जे समीकरण आहे त्यांच्या मुळांच्या बेरजेचा वर्ग आणि वजाबाकीचा वर्ग असतील हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे वर्ग समीकरण आपल्याला या ठिकाणी तयार करायचं आहे. थोडासा वेगळा प्रश्न आहे पण सोपा आहे. ठीक आहे, तर मग बघूया प्रश्न कसा सोडवायचा. आता या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल तर या समीकरणाची तुलना x वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी केली. ठीक आहे, काय असणार आहे बघा इथं, तर a बरोबर 2, b बरोबर काय असणार आहे हे पूर्ण म्हणजे 2 कंसात p अधिक q असणार आहे आणि c बरोबर काय असणार आहे आपलं तर p वर्ग अधिक q वर्ग असणार आहे. ठीक आहे, आता मुळ म्हणजे काय बघा, तर आपण बघा काय करतो, अल्फा अधिक बीटा काढतो, बरोबर आहे. अल्फा अधिक बीटा म्हणजेच काय असतं वजा बी छेद ए. आता वजा बी छेद ए म्हणजे 2 कंसात पी अधिक क्यू छेद 2 म्हणजे ए. आता 2 ला 2 गेलं, राहिलं काय आपलं पी अधिक क्यू राहिलं. ठीक आहे, त्याच पद्धतीनं अल्फा गुणिले बीटा काढलं तर काय असतं तर सी छेद ए असतं. आता सी किती आहे आपला तर पी वर्ग अधिक क्यू वर्ग छेद 2 असणार आहे, कारण ए ची किंमत 2 आहे. ठीक आहे, आता जे नवीन वर्ग समीकरण आहे त्याची मुळं म्हणजेच काय आले, नवीन समीकरणाची वर्गमुळे ही अल्फा 1 म्हणजे अल्फा 1 आणि बीटा 1 अशी मानू. ठीक आहे, दिलेल्या अटीवरून पहिलं जे मूळ असणार आहे ते काय असणार आहे आपलं, तर अल्फा 1 म्हणजे अल्फा 1 बरोबर काय सांगितलेलं आहे त्यांनी, तर मुळांच्या बेरजेचा वर्ग हे पहिलं मूळ असणार आहे आणि बीटा 1 हे काय असणार आहे आपलं, अल्फा वजा बीटा कंसाचा वर्ग असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर अल्फा अधिक बीटाची किंमत आपल्याला माहिती आहे, जी आपण इथं काढली होती. अल्फा गुणिले बीटाची पण माहिती आहे, अल्फा वजा बीटाची माहिती आहे का आपल्याला? नाही माहिती. म्हणून आपण काय करूया आता, तर या ठिकाणी बघा अल्फा वजा बीटाचा वर्ग बरोबर अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग वजा 4 अल्फा बीटा घेतलं का, तर या ठिकाणी बघा अल्फा वर्ग अधिक 2 अल्फा बीटा अधिक बीटा वर्ग वजा 2 म्हणजेच या ठिकाणी काय येईल 2 अल्फा बीटा वजा 4 अल्फा बीटा, म्हणजेच उत्तरात काय येणार आहे वजा 2 अल्फा बीटा येणार आहे. म्हणजे हे जर समीकरण सोडवलं तर ते समीकरण काय असणार आहे आपलं संतुलित राहणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी काय घेतलं अधिक अल्फा अधिक बीटाचा वर्ग वजा 4 अल्फा बीटा या ठिकाणी घेतलेला आहे. ठीक आहे, आता अल्फा अधिक बीटाची किंमत किती आहे बघा, तर पी अधिक क्यू आहे, म्हणजेच पी अधिक क्यू कंसाचा वर्ग वजा, ठीक आहे, इथे किती आहे 4 कंसात किती किंमत आहे बघा या ठिकाणी, तर पी वर्ग वजा अधिक क्यू वर्ग छेद 2 आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर बे की बे, बे दोन्ही 4 आडवा भागाकार आहे त्यामुळे ते निघून गेलं. ठीक आहे, आता इथं बघितलं तर ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजेच या ठिकाणी बघा पी वर्ग अधिक 2 पी क्यू अधिक क्यू वर्ग वजा, आता ह्या दोन्ही आतमध्ये गुणलं तर इथं किती आले वजा 2 पी चा वर्ग वजा 2 क्यू चा वर्ग, कारण हे वजा आहे अधिक आहे, वजा आहे अधिक आहे म्हणून. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पी वर्ग वजा पी वर्ग वजा 2 पी वर्ग आहे, म्हणजे अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजा पी वर्ग आले. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं बघा अधिक 2 पी क्यू आले, अधिक क्यू वर्ग वजा क्यू वर्ग आहे, त्यामुळे इथं म्हणजे अधिक क्यू वर्ग वजा 2 क्यू वर्ग होतं, त्यामुळे अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून या ठिकाणी काय आलं तर वजा पी वर्ग अधिक 2 पी क्यू वजा क्यू वर्ग आलेलं आहे. ठीक आहे, आपण एक काम करूया, ह्याला नंबर 1 देऊया, ह्याला 2 देऊया. आता ह्याला बघा एक काम, ह्यात पण आपण काय करू शकतो, ह्यातनं जर वजा चिन्ह बाहेर काढलं तर इथं पी वजा क्यू कंसाचा वर्ग असंही लिहू शकतो, कारण इथलं पी बाहेर काढलं तर ह्याला वजा चिन्ह येणार आहे, म्हणजे पी वर्ग वजा 2 पी क्यू अधिक क्यू वर्ग झाले, म्हणजेच काय झाले पी वजा क्यू कंसाचा वर्ग झाला. ठीक आहे, ही कशाची किंमत आलेली आहे अल्फा वजा बीटाचा वर्ग, याला नंबर काय दिलेला आहे आपण 3 दिलेले आहे. ठीक आहे, आता बघा पहिल्यांदा मूळ काढताना आपल्याला अधिक काय करावं लागेल, या दोन्ही मुळांची बेरीज करून घ्यावी लागेल, म्हणजे अल्फा अधिक बीटा 1, अल्फा 1 अधिक बीटा 1 बरोबर अल्फा 1 आणि बीटा 1 ची किंमत घेतली तर या ठिकाणी बघा काय आहे अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग अधिक अधिक बीटा 1 ची किंमत काय आहे आपली, तर अल्फा वजा बीटा कंसाचा वर्ग. अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटा किती आहे आपला, तर पी अधिक क्यू कंसाचा वर्ग अधिक अल्फा वजा बीटा आहे. आणि आताच आपण किंमत काढली, अल्फा वजा बीटाची किंमत काय होती आपली, तर वजा कंसात पी वजा क्यू कंसाचा वर्ग होती, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघितलं तर हे बघा, हे अधिक आहे, हे वजा आहे, त्यामुळे या ठिकाणी जर कंस सोडवले तर इथं पी वर्ग अधिक 2 PQ अधिक क्यू वर्ग, ए अधिक बी कंसाचा वर्ग, त्या सूत्रानुसार गेलो. ठीक आहे, इथले हे वजा चिन्ह आहे त्यामुळे कंसामध्ये पी वर्ग वजा 2 PQ अधिक क्यू वर्ग होते. ठीक आहे, हा वजाचा कंस असल्यामुळे तो सोडवून घेतला तर या ठिकाणी बघा पी वर्ग अधिक 2 PQ अधिक क्यू वर्ग वजा पी वर्ग, हे वजा झालं, चिन्ह सगळी बदलणार, अधिक 2 PQ वजा क्यू वर्ग. ठीक आहे, इथे बघा अधिक पी वर्ग वजा पी वर्ग गेले, अधिक क्यू वर्ग वजा क्यू वर्ग गेले, 2 आणि 2 किती झाले या ठिकाणी, 4 PQ झाले. ठीक आहे, ही झाली आपली अल्फा 1 अधिक बीटा 1 ची किंमत. आता आपल्याला काय करावं लागेल, अल्फा 1 गुणिले बीटा 1 ची किंमत काढावी लागेल, म्हणजेच परत ह्या दोघांचा काय आला, गुणाकार आला. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी काय आले बघा आपले अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग आणि अल्फा वजा बीटा कंसाचा वर्ग. आता परत एकदा अल्फा अधिक बीटा किती आहे बघा, इथं पी अधिक क्यू आहे, म्हणून पी अधिक क्यू कंसाचा वर्ग आणि दुसऱ्या ह्याच्यात येणार आहे आपलं वजा कंसात पी वजा क्यू कंसाचा वर्ग. ठीक आहे, आता हे जे वजा चिन्ह होतं काय केलं आपण बाहेरच्या साईडला घेतलं, म्हणून आपण या ठिकाणी बघा हे वजा तसंच ठेवलं, इथं पी अधिक क्यू पी वजा क्यू म्हणजे कंसामध्ये आपण पी वर्ग वजा क्यू वर्ग आणि कंसाचा वर्ग लिहिला. ठीक आहे, त्याला नंबर काय देऊया आपण, 4 दिला आणि याला नंबर 5 दिला. ठीक आहे, अल्फा 1 अधिक बीटा 1 ची किंमत निघाली, इथं अल्फा 1 गुणिले बीटा 1 ची किंमत निघालेली आहे. आता नवीन जे समीकरण आहे ते समीकरण आपण या ठिकाणी लिहूया. आता समीकरण लिहिताना काय लिहितो आपण, एक्स वर्ग वजा काय असणार आहे आपलं अल्फा 1 अधिक बीटा 1 एक्स अधिक काय असणार आहे अल्फा 1 गुणिले बीटा 1 बरोबर 0. म्हणून एक्स वर्ग वजा अल्फा 1 बीटा 1 ची किंमत किती आली होती बघा, 4 PQ आली होती, बरोबर, म्हणून 4 PQ x आले. आणि इथं या ठिकाणी बघा वजा चिन्ह असल्यामुळे आपण इथं वजा झाले आणि कंसात काय येणार आहे आपले पी वर्ग वजा क्यू वर्ग कंसाचा वर्ग बरोबर 0 हे समीकरण आलेलं आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण 11व्या प्रश्नाकडं, पण त्याआधी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना आणि त्याच पद्धतीने जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, बघूया आपण पुढचा प्रश्न. 11वा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, तर मुकुंद जवळ सागरपेक्षा 50 रुपये अधिक आहेत, म्हणजेच याचा अर्थ काय झाला, समजा सागर जवळ किती आहेत? एक्स रुपये. ठीक आहे, तर मुकुंद जवळ सागरपेक्षा किती रुपये जास्त आहेत? तर 50 रुपये जास्त आहेत. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, त्यांच्या जवळील रकमांचा गुणाकार हा 15,000 असेल तर प्रत्येकाजवळ किती काय आहे, रक्कम किती असं विचारलेलं आहे. दिलेल्या अटीवरून काय आहे तर या दोघांच्या रकमांचा गुणाकार हा किती दिलेला आहे आपल्याला? 15,000 इतका दिलेला आहे. ठीक आहे, तर त्या दोघांची रक्कम किती आहे दोघांजवळ हे आपल्याला काढायचंय. तर आता ह्या x नी आतमध्ये काय करणार आपण? गुणणार. म्हणजेच काय झाले बघा, x वर्ग अधिक 50x बरोबर 15,000 आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजेच x वर्ग अधिक 50x वजा, कारण इकडे अधिक होते, इकडे आल्यानंतर वजा झाले, वजा 15,000 बरोबर 0 आलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हे दोन शून्य आहेत. ठीक आहे, पण 150 म्हणजेच किती झाले आपले, तर 150चं जर आपण हे काढलं तर 15 आणि 10 किती होतात? 150 होतात, बरोबर आहे. आपल्याला 50 आणायचे आहेत, मग आपण काय करू शकतो, आता इथं दोन शून्य आहेत आपल्याला, म्हणून एक शून्य याला दिली, एक शून्य याला दिली, म्हणजे बघा इथे काय झाले 150 आणि 100 झाले. 150 वजा 100 म्हणजेच किती येतात आपले? 50 येतात, आणि 150 गुणिले 100 म्हणजेच किती येतात? 15,000 येतात. म्हणून पण आपल्याला गुणाकार काय करायचा आहे, वजा आणायचा आहे, आणि बेरीज काय आली पाहिजे, धन यायला पाहिजे, म्हणून छोट्या संख्येला वजा चिन्ह दिलं. म्हणून x वर्ग अधिक 150 x वजा 100 x वजा 15,000 बरोबर 0. ठीक आहे, दोन दोनचे ग्रुप तयार केले, हे डिटेलमध्ये आपण शिकलेलो आहे सराव संच शिकताना. x अधिक 150, ठीक आहे, वजा 100 बाहेर काढले, आतमध्ये x अधिक 150 बरोबर 0, म्हणजेच x अधिक 150 आणि दुसऱ्या कंसात x वजा 150 बरोबर 0, म्हणून x अधिक 150 बरोबर 0 किंवा x वजा 100 बरोबर 0 आलेले आहे. ठीक आहे, म्हणून x बरोबर वजा 150 आणि x बरोबर काय आले आपले 100 आले. ठीक आहे, पण पैसे आहेत, ऋणमध्ये असतात का? नाही, म्हणून x बरोबर वजा 150 ग्राह्य नाही. ठीक आहे, म्हणून सागरकडे किती रुपये आहेत? 100 रुपये आहेत. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं मुकुंद काढायचं झालं तर मुकुंदकडे किती आहेत? 100 अधिक 50, बरोबर, म्हणजेच किती झाले? 150 रुपये. ठीक आहे, हा होता आपला 11वा प्रश्न. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. उद्याच्या भागात राहिलेली गणित आपण बघणार आहे, तर डिस्क्रिप्शन मध्ये आपले दिलेले व्हिडिओज पाहत राहा. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तुमच्या मित्रांनाही आपल्या जी व्हिडिओ आहे त्याची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.